हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणी? शुभरात्री.
हाय, नमस्कार सर्व भाऊ बहिणींना आपल्या.
संध्याकाळ झाली.
तर मित्रांनो, आता झालेला आहे ज्येष्ठ कामावरून. कामाला कुठं गेलो होतो? कुठे गेलो कामाला?
काय माहिती आता तुम्ही कुठं कामाला जाता ते.
टेंभुर्णी, टेंभुर्णीच्या पुढं कुर्डवाडी, बार्शी जवळ गेलो कुर्डवाडी पशी. कुर्डवाडीला कामाला होतो.
भरपूर लांब भावा बहिणीनं कामाला गेलो होतो. आता 10 वाजले.
आत्ताशी घरी आलोय बघा.
आताच आले ते कामावर.
ती म्हणला आमचं जे मुकदम होता ती म्हणला की जायचंय म्हणला टेंभुर्णीत. म्हणलं टेंभुर्णी आली पर कुर्डवाड म्हणलं आंबाड ओलांडलं. आता म्हणलं कुर्डवाडीत आलो तरी अजून कुठं काम आहे? तर इथंच आहे जवळ कुर्डवाडीत बी आत 7 किलोमीटर. कामावर जायला वाजल्या 10. आणि डास तर इतकं होतं काय बोलायचं कामच नाही. पाय ना पाय फोडून खालो बघा. लोक हाताला बी चावलेला अजून खाजवतंय.
तर भावा बहिणींनो, चला म्हणलं व्हिडिओ काढावं.
आणि तिथं बीपीची गोळी घ्यावी म्हणलं तर एक सुद्धा मेडिकल नाही.
पण तुम्हाला आधी कसं कळत नाही आपल्याला बीपीचा त्रास आहे म्हणल्यानंतर आपण आपली गरज एक कमी करावी आणि त्या पहिल्या गोळ्या घ्याव्या त्या.
नाही.
हा.
पिताची एक गोळी आणि ती बीपीची घ्यायची होती.
आधीच आणून घरात ठेवलं म्हणजे भावा बहिणी सकाळचं जावं लागतंय कामाला. सकाळची तर कोण मेडिकल उघडी नसते.
झोप लागली रे आता.
हा, आपण आधीच हुशार होऊन घ्यायचं असतं या. ठेवायची असते ते शिल्लक गोळ्या. का जेव्हा ताण लागेल तेव्हा हिर खांदायची का?
जेसीबी आणतो कोपऱ्यात.
हा? काय अहो.
अयो. आता काय करू बाया?
तर भावा बहिणीनं, व्हिडिओ काढायचा मुद्दा तर तुम्हाला सांगतोच.
सांगा.
काय चाललंय.
सांगा की.
मस्करीच करते ना माझी मस्करी करत जाणार काय कसं ओढून मी अशी.
ए टाकायला पडलं एक तर आधी चार केस आहे तेवढी राहू दे की.
मग मस्करी करू ना. तर भावा बहिणीनं, व्हिडिओ काढायचा मुद्दा तर तुम्ही बघताय.
निंदकाचे घर असावे शेजाराला.
ते तर असं हाय हाय तेच घर निंदकाची शेजारी तर माहिती आहे जग दुनियाला.
ते दिवशी माझ्यापाशी बी एक व्हिडिओ काढलेला आहे तर पोटाला पोटभर खाल्लं त्यांनी, समद केलं आमच्या बंधुराज.
तर भावा बहिणीनं, व्हिडिओ काढायचा मुद्दा तर तुम्ही 2 दिवस तर बघताय लागोपाठ, म्हणजे कालच्यापासनं तर बघताय तुम्ही, सकाळपासनं कालच्यापासनं भाव आणि भाऊजय, भाव आणि भाऊजय असं आमच्या नावाने जे व्हिडिओ येतात ते तुम्ही तर बघताय. आम्ही मागं पण व्हिडिओ काढले जातात पण आम्ही त्याच्यावर लक्ष देत नाही, कारण ते कशाला म्हणतो डोक्याला ताप करून घ्यायचा भावा बहिणीनो. आपल्याला लोकांच्या नजरेत जर लय कमीपणा दाखवून देतात ना भावा बहिणीनो, तर ठीक आहे, आपण आपल्याला माहिती आहे आपण कशासाठी माणूस जवळ करना आणि का करना, ती त्यांची चुकीमुळे आपण जवळ करना आणि ती काय चुका होत्यात आणि काय नाही ती पण तुम्हाला माहिती आहे त्या. आणि अशा जर भावा बहिणीनं आमच्या बरोबर वागलं जात असेल तर आम्ही का आम्ही आमचं आम्ही परपंच आम्ही बघू शकणार नाही का? आमचा परपंच आम्ही करणारच ना. समजा बाहेरलं डोक्यातलं काढून ज्या माणसाला सुधारायचं असेल तर ते आमच्यासोबत राहून आमचं ऐकून आमच्या बरं राहील का ना हसून खेळून. पण तेव्हा आपल्यासोबत राहायचं जमतच नाही. आजाद पंचीसारखं उडायची म्हणजे बाहेर अशी हवेत त्यांना मोकळ्या बारक्या लेकरात किंवा मोठ्या माणसात गाडी घेऊन इकडे तिकडे आजाद आजाद जेवढं त्यांना मोकळं हे वाटतंय ना तेवढं भारी वाटतंय माणसं.
बारक्या लेकरात, आणि तुम्हाला बोलाय गेलं हा, पण बोलाय घेतं की माणसाला काय वाटतं माझं चुकतंय. आता कामावून आता चालू आहे बघा. भाकर सुद्धा तुम्हाला सांगतो अर्धी खाली या, दीड भाकर डब्यात आहे अजून. गाडीचा हप्ता अजून आला नाही. ते तर समजा क्रेडिट आपलं खराबच करून टाकलेलं आहे मित्रांनो. ते तर विषय जाऊ दे मरू द्या.
तर गाडीचा हप्ता थोडा साईडला ठेवू.
हा
गाडीचा हप्ता पाठव त्याला. मागाशी कोणाला तर फोन करत होतं माझ्या पैशा पाण्याच्या बाबतीत.
नाही, मी तर बोलणार नाही काय.
आम्ही तर बोलत नाही भाऊ बहिणीनं.
नाही.
त्या दिवशी काल मासिक होतं, मासिकाला भाऊ बहिणीनं आत्याचं जेवण घातलं मस्तपैकी.
हा,
तिला आणलं लिमगावातनं, तिला घालवायला गेलं, तिला बाजार भरून दिला भावा बहिणीनं.
बारामतीला गेलो.
परत तिला तिथपर्यंत म्हणजे आता हे चिकन ही खात्या तर त्यांना चिकन 1 किलो ह्यांनी घेऊन दिलं.
मकाची कणस पेरू.
तर समजा बाजारी तिला मका ही कणसं पेरू ही म्हणजे बाजार हितनं दिला तिला.
हा.
तर भावा बहिणीनं तिला घालून आला. आम्ही म्हणलं की आम्ही घालवायला जाता का, तर ती म्हणलं माझ्याकडे काय पेट्रोलला पैसे नाही तर मी काय जात नाही. मी एकदा सोडून 2-4 वेळा विचारलं पण नाही नाही असं उत्तर आलं भावा बहिणीनं. तर ठीक आहे म्हणलं, चला म्हणलं जावा म्हणलं तुमचं तुम्ही.
ती पण त्याला 12 वाजता 11:45ला फोन करून
हां. आणि ही जसं गाडी हलवून गेलं की तशी त्यांनी गाडी चालू केलं आणि कुठं गेलं काय माहिती नाही भावा म्हणे. मग मला काय म्हणायचं, गाडीला पेट्रोल नव्हतं म्हणल्यानंतर गाडी जागेवर असायला पाहिजे होती का? गाडी हिंडायला गेली. मग खोटं तर माणसाला आपल्या घरातल्या माणसाला किती वेळा येड्यात काढायचं असतंय. डोळ्यानं बघतोय भावा बहिणीनं आपण. हा, आणि ही म्हणतात की माझ्या गाडीला पेट्रोल नाही, अमकं नाही तमकं नाही.
अजून गाडी आहे का बघा दारात.
अहो भावा बहिणीनो, घरच्यांना जर आपण याड लावत असलो तर बाहेरची आपली अपेक्षा काय करत असतील सांगा. आ? बाहेरच्याला माणूस घरचं गोड आहे आणि आपल्याला वाईट आहे ना, आपल्याला काय आमच्या नावाने व्हिडिओ काय येतात.
आणि बायको
थांबाय ते बावकीचं पिटू द्या तिकडं बायको.
नाही नाही बायको करायची दुसरी बायको करायला बायकोला म्हणून काय म्हणून लागत नाही तुम्ही सांगा मला.
हां, थांबा राहू द्या. बायको त्यांची बायको का करायचं ते बायकोला लागतं ते संध्या जगदुनियाला माहित आहे. बायको काय कोण फुकाट नसते भावा बहिणीनं. जसं तिला समज पोसावी लागते तशी ती बायको बी टिकते आपल्याजवळ.
बायको आणि माझं वाटोळं झालं. आणि माझी आई असते तर बापाचं आईसाठी आणि बापासाठी काय.
तर विषय तर मला काय म्हणायचं आहे भावा बहिणींनो, आता 2 दिवस झालं भावाने जबाबदारी घेतली होती, भाऊजाईने जबाबदारी घेतली होती आणि आता मी माझ्या ह्याच्यावर समर्थ आहे. समर्थ स्वतःच्या स्वतः आहे तर म्हणून तर आम्ही विषय डोक्यातनं काढून टाकलाय ना भावा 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 बहिणीनं. ती त्यांच्या जीवावर समर्थ आहे तर म्हणून तर आम्ही डोक्यातनं विषय काढलेला आहे भावा बहिणीनं. आमच्या बी डोक्याला ताप नको आणि त्यांच्या बी डोक्याला ताप नको. तुम्ही तुमचं कसं करून खायचंय तसं खावा. आमची नवरा बायको, आमची 2 लेकरं आहे ते आम्ही उपाशी मरू ताना मरू, आम्ही एक दिवस मरू 2 दिवस मरू, आम्हाला जवा येईल तेव्हा आम्ही खावा आमचं आम्हाला.
म्हणून भावा बहिणीने जे जे त्याच्या मनचं हुशार माणूस आहे म्हणल्यानंतर आम्ही काय आम्हीच त्यांचं टेन्शन घेऊन आता बसणार नाही, कारण आम्हाला पण परपंच आहे भावा बहिणीनं. आम्ही सांभाळायला पण मागं सरकलेलो नव्हतो पहिलं पण आणि आता पण. पण काही गोष्टी अशा आहेत त्या भावा बहिणी की या नजरेनं बघू वाटत नाही त्या आणि डोसक्यात जरा घेऊ वाटत नाही त्या. काय घेऊ वाटत नाही त्या काय माहिती, कारण माणूस सरळ जर वाटण आपल्याला लावायचं असलं ना ते सरळ चालू शकत नाही. त्याला असं वाकडं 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 जर चालायची जर सवय लागलेली असली तर भावा बहिणी ती सरळ रोडनं कधी चालणार नाही, त्याला वाकडंच चालावं लागणार, वाकडंच ती चालणार कधी पण. किती त्याला सरळ काय म्हणते ते कुत्र्याचा शिपूट किती बी सरळ करायचा प्रयत्न केला ते वाकडा ते वाकडाच राहतो. तशाच काही गोष्टी असतात भावा बहिणींनो. तर जास्त काय मला बोलायचं नाही, कारण की कसं आहे का आम्ही बोलायला लागलो की लगेचच आमच्या नावाने व्हिडिओ पडत्यात. त्यामुळं भावा बहिणीनं जी 2 दिवस जे आमच्या नावाने व्हिडिओ येतात ना, भाव आणि भाऊजय, भाव आणि भाऊजय, भाव आणि भाऊजय कशामुळे सांभाळत नाही ते सारे जग दुनियाने माहिती आहे.
सण करायचं आपण. मग आपण सण करायचं, आपण कशामुळे सण करायचं?
माझा एकतर नवरा एकटाच करणार आहे, आम्ही तिघ जण, आम्ही मी माझी पोरं सारखी एकतर दुखणी भाणी असते ती करून खाणारा माझा नवरा कमवणारा एकटाच आहे. लागलं 2 दिवस काम तर भावा बहिणीनं त्यांना गेलं तर आम्हाला पोटाला मिळतंय. आणि राहिला प्रश्न त्यांना सांभाळायचं बी नाही, त्यांना देऊ द्या आम्हाला बाजार देऊ द्या, बाजार भरून देऊ द्या, नसं आडी नडीला काय कमी जास्त असल्यावर त्यांनी आणून देऊ द्या, मी घालील की त्यांना अन्न पाणी.
पावसात काम करतोय मी, पावसात.
बिना कामाची जर आमच्या नावाची जर टिंगल उडवायची असेल आणि काय असेल तर ती चालू देणार नाही. आणि आमच्या नावाची बदनामी जरा बंद करा.
आईच्या माघारी काय फुकट ह्याला सांभाळायचं का?
आईच्या माघारी आईनं काय सांगितलं नव्हतं की आईनं सांगितलं नव्हतं की का तू काहीच देऊ नको त्यांना आणि तुला ती फुकट सांभाळतेली, कारण की आई होती, आई असताना पण भावा बहिणीनं
त्याचं म्हणणं असं आहे की अजून त्याचं लग्न करून म्या द्यावं, पहिलं बी आम्ही केलं कसं नाही कसं केलं.
अहो ती लग्नाचा विषय जरा साईडला ठेवा.
थांब तू शांत बस जरा,
लग्नाचं राहू द्या, पेटून पडू द्या, काय परिस्थिती झाली लग्नाने माहिती आहे.
असू दे. ती ती तीच करतोय आणि हे काय करतोय, बायांना पैसे भरून फोनवर बोलतोय.
हा
हे तुम्हाला दावलं का नाही मी?
हा
हा तसले ॲप निघालेल्या नवीन नवीन.
आता मी काय म्हणते, एखाद्याला सरळ चालू वाटत नाही, सरळ माणसासोबत राहणं वागणं जमत नाही भावा बहिणींनो.
हा मग मी बोलून दावायचं म्हणल्यावर ह्या महिन्याला मी 25-30 हजार पेमेंट काढेन.
वाकडं चालायची सवय त्याला वाकडं चालू द्यायचं, डोक्यात विषयच घ्यायचा नाही.
युट्यूबचं पेमेंट मी महिन्याला काढीन, पण माझ्यापाशी व्हिडिओ आहेत का नाहीत? मी काम करायला जातोय, कष्ट करायला जातोय, का चाकू असं मागणं हातात राहते
आणि व्हिडिओ काढायचं कारण पण हीच आहे भावा बहिणी, अशी डोक्याला ताप होत्यात म्हणून व्हिडिओ काढत नाही. आणि माणसाला कसं वाटतंय की आम्ही व्हिडिओ काढत नाही, त्यांच्या नावाने आम्ही बघून बघून गप्प बसतोय म्हणून हे व्हिडिओ काढत नाही, म्हणून आपण किती बी त्यांच्या नावाची बदनामी केली तर चालू शकतंय, पण तसं कधीच चालणार नाही. कारण की कसं आहे माहित आहे का, बदनामी बाद झाली आता. आमच्या नावाने व्हिडिओ काढणार, तुम्हाला काय दाखवायचं आहे ना, काय दाखवायचं आहे ते तुम्ही तिकडे दावा. आमच्या नावाचं टायटल आणि आमच्या नावाचा व्हिडिओमध्ये उल्लेख सुद्धा करू नका तुम्ही, एवढंच म्हणणं आहे माझं तर. कारण की सांभाळायच्या वेळेस कपडे लता खाणं पिणं जिथल्या तिथं समजा मी सुद्धा केलेलं आहे, पण माझी जाण कुणी काही ठेवलेली नाही. मला माहिती आहे किती किती मला चांगलं बोलण्यात आलं आणि किती काय केलं. त्यामुळं ना करून करायचं आणि त्याची उलटफेड करून घ्यायची. आता बस झालं भावा बहिणीनं. माझी दोन लेकरं आहे, ती नवरा आहे, त्यांना जर बघितलं तर तीच उद्या मला चांगलं सांभाळतेली, बघतेली. आणि ज्याला आपली किंमतच नाही त्याला जर आपण नुसतं रक्ताचं पाणी करून जर काय उपयोग नसतोय भावा बहिणीनं.
काम करायला जर बोलवाय आले का नाही, कामगार जर बोलवाय आले कामाला, तर ही कारण सांगतोय नुसतं कारण.
किंमत नसणाऱ्या माणसाला. त्यामुळे भावा बहिणीनं आम्ही हो का कसं म्हणतोय, जाऊ द्या म्हणतो, मरू द्या.
आता येतेले बघा, ही येतेला आता दुर्गा देवी येतेल्या, तर 8-15 दिवस ते दुर्गा देवीचं चालू होईल बघा त्याचं. काय बोलायचं आणि काय चालायचं. आणि आम्ही खरं सांगतो ना, म्हणजे आम्ही चुकीचं आहे, मी तर लय चुकीचं आहे बघा.
आता तुम्हाला वाटतं ना हो का, तुम्ही म्हणता भावा बहिणीनो, आता तुमचं बी ऐकण्यात काय हर्ज नाही भावा बहिणीनो, कारण अहो कसं आहे माहिती आहे, तुम्ही काय म्हणता की राजूभाऊ एक एक वेळ मोठ्या मनाने माफ कर, चुकी करणाऱ्यापेक्षा माफ करणारा लय मोठा असतो.
हा. कसं आहे इथं बघायला मी आहे, जग नाही, जग नाही बघत. माप आता करतो मी. हा.
आता आम्ही केलंच 5 मिनिटं माफ. आता काल भावा बहिणीनं मासिक होतं, काल त्यांना पोटभर जेवण दिलं.
बोललोय का काय मी?
आत्या आईसोबत समध्या बरोबर आम्ही जेवलो. त्याचा फोटो बी आहे इथं, तुम्हाला टाकल शकतो टाकल बी.
ती व्हिडिओ अजून मी सोडला नाही, कारण की मला बघायचं होतं काय होतंय ते.
व्हिडिओ व्हिडिओ पण काढलेला आहे, पण सोडलेला आहे भावा बहिणीनं.
आणि त्यात मी काय बोललोय, घरचं जेवण कधी ऐकत नाही म्हणलं, हॉटेलमध्ये जेवायला आणि घरचं जेवायला त्यात लय फरक आहे. तर माझं ही लेकरूच बारकं काय म्हणतंय, अंकल घ्या भात, अंकल भाकर घ्या.
तर लोक
आणि आमची जी आजी आली होती का नाही जेवायला, तीच म्हणली किती मोठ्या मनाचा आहे रे तू. हा,
आणि कालचाच विषय ही राहू द्या बाजूला, पण तेवढ्यातनं पण त्यांना किती डोक्यात घेतलं भावाने की आज लगेच व्हिडिओ आमच्या नावाने काढलं.
आणि तुझी पोरगी काल बी काढलाय, काल बी काढलाय.
आम्ही आमच्या जीवावर लय समर्थ आहे. मग हे फुगीरपणाची गोष्ट बाजूला होत्या. फुगिरी काय जास्त टिकत नसते आणि कधी बी गर्वाचं घर खालीच असतं भावा बहिणीनं, गर्वाने कधी चालायचं नसतंय.
बरं आजीला थांब थांब, आजीला बाजार दिलेला मी अजून व्हिडिओ सोडलाय का? का ते समजा माझ्यापाशी आहे, ते तुम्हाला उद्याच्याला सोडतो मी.
मग कुणाच्या भाकरीच्या आशा नाही, कोणाच्या ह्याच्यावर दुसऱ्याच्या ह्याच्यावर काय नाही, मी माझ्या ह्याच्यावर समर्थ आहे.
आपल्याला फक्त काम दुखी कमवून सुखी खायचं या.
अहो समर्थ आहे तुमच्या जीवावर, म्हणून तर आम्ही तुम्हाला विषय काढून टाकलाय ना डोक्यात. आमच्या डोक्याला ताप नको आणि तुमच्या बी डोक्याला ताप नको. तुम्हाला कसं वागायचंय, कसं राहायचंय ते तुमचं तुम्ही. एवढंच की आमच्या डोक्याला ताप करू नका आणि तुम्ही बी करून घेऊ नका तुमच्या डोक्याला. एवढंच सांगणं आहे माझं. आणि कारण कसं आहे माहिती आहे का, आम्ही आमच्या डोळ्याने बघतो आणि गप बसतो, एवढंच धरलेलं आहे. कारण की आपल्यापासून कोणाला त्रास नको, कारण की भरपूर त्रास होतो आमच्यापासून. म्हणून आपल्या या तोंडाला कुलूपच लावून बसायचं, कोणाला बोलणं नाही आणि भाषण नाही. हाय आपली दोन लेकरं, नवरा आहे, त्यांचे त्यांना बघायचं. किती केलं तर हे एकटं कमावणार आहे तर. आणि किती तुम्ही तर बघताय सारखी दुखणी भाणी दुखणी भाणी हाय तीच. ह्यांना तर बीपीचा त्रास लागला भावा बहिणींनो. पैसा म्हणतर काय थोडा लागत नाही.
चित्र गोळ्या 5 दिवस खाला नाही, 5 दिवस.
आणि आपलं आपलं दिवसाचं कमावणं 500-600 रुपये भावा बहिणीनं. आणि आठवडा आपल्याला महिना आठवडा त्यात हप्ता आहे तर हे आहे तर आपल्याला कसं ॲडजस्टमेंट करतो. एक एक दिवशी आम्ही भात करतो. आता सध्या मी मसाले भात केलाय भावा बहिणीनं. आमच्या जीवाला माहिती आहे की आम्ही आमच्या जे आमची जी जीवन वाटचाल चाललेली आहे ना रोजची, ती आम्ही कसं जगतो आणि कसं नाही ते आमच्या जीवाला माहिती आहे. एक दिवस चांगलं खायला मिळतं, एक दिवस भात खायला मिळतो, एक दिवस त्याच्यापेक्षा भारी खायला मिळतं, एक दिवशी चटणी भाकरी बरं खावं लागतं. ही जीवनाची वाटचाल चालूच असते भावा बहिणीनं. पण कोण कोणाच्या घरात बघायला येत नसतं हो. जे जे त्याला हँडल करावं लागत असतं. आणि सर 17 वेळा भावाने जबाबदारी घेतली होती, भाऊजाईनं जबाबदारी घेतली होती. अहो, जबाबदारी घेतली होती तसं वागा ना तुम्ही. आ मागचा तर विषय सोडूनच द्या भावा बहिणीनं. ती कसं असतंय, कोणाच्या घरी मातीच्या चुली नाही त्या समध्याच्या मातीच्या घरी चुली आहे त्या. मग आपण काय करतोय ह्याच्यावर डिपेंड आहे ना. आपण कसं वागतोय त्यांच्याबरोबर ह्याच्यावर डिपेंड असतंय समजा. आपण त्यांच्याबरोबर चांगला संवाद केला, चांगलं बोललो, त्यांच्याबरोबर हसून खेळून राहिलो, त्यांची दोन लेकरं आहे ती त्यांना बघितलं. अहो, आम्ही लय अपेक्षा कशाचं करतोय? अहो, लय राहिलं कशाला? नड आडीला तुम्ही आम्हाला पण बघा. आम्ही तुमची नड आली आली तर आम्हीच बघणार आहे, आम्हाला तुम्ही नड आली तर तुम्हीच बघणार आहे. हे डोसक्यात कधी बसायचा का सता सारखं वय आमचं आणि तुमचं, तुम्ही कोण आमचं, आम्ही कोण तुमचं, असं म्हणून चालत नसतं, कळलं का? आणि आमच्या घरात लय आहे. आणि पहिल्यापासून एक सवय त्यांना, म्हणजे त्यांची सवय एक सांगते भावा बहिणींनो, आपलं आणि तुपलं ही जिंदगीभर त्यांचं जाणारच नाही बघा भावा बहिणींनो. त्यामुळं डोक्याला तापच नको, आमच्या नावाने व्हिडिओ काढू नका आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने कसं जगायचं आहे ते तसं जगा. आम्ही कुणाच्या नावाने व्हिडिओ काढतोय का? आम्ही कुणाच्या आमचं व्हिडिओ कुणाच्या टायटलने आहेत का? नाही. तर आम्ही कुणाचा उल्लेख करतोय का? नाही. मी हे पहिलाच व्हिडिओ आहे, मग आम्ही बघून बघून हा व्हिडिओ काढते भावा बहिणीनं. मी कित्येक वेळा बघितलाय आणि त्यावेळेस ही टायटल वाचलं, व्हिडिओमध्ये बघितलं, त्यावेळेस आता हे व्हिडिओ बनवते. त्यामुळे आम्हाला आमच्या सुख जगू द्या. तुम्ही तुमचं कसं समर्थ आहे ना तुम्ही तुमच्या जीवावर, तर तुम्ही कसं पण जगा, आमचा काहीच वाद नाही तुमच्याबरोबर. तर चला भावा बहिणीनो, केलाय मस्त मसाले भात, या जेवण कराय तुम्ही. पोरगी झोपली, जेवण करतो आणि झोपतो आता. Bye bye.